वज्री म्हणजे पाषाण, पाषाण म्हणजे घडवला तो पाषाण तिथं. त्या वज्रीमध्ये जो जडत्वीचा जीव होता त्या जडत्वीच्या जीवाला सुखफळाला पाठवून दिलं आणि त्याला आनंद दिला. त्याच्यासाठी परमेश्वराने ती लीळा केली. बेलापूरला अशा प्रकारच्या लीळा आणि डोमेग्रामला लीळा अशा घडलेल्या आहेत, महत्वाच्या लीळा घडलेल्या आहेत, म्हणून ते स्थान महत्वाचे आहे. सर्वात योग्यताकारक स्थान डोमेग्राम, पैठण, पंचाळेश्वर हे स्थान महत्वाचे आहे. बाकी जे स्थान आहे ते अनुषंगिक आहे, म्हणजे जिथं कृपा प्रधान आहे ते स्थान महत्वाचे आहे, जिथं माया प्रधान आहे ते स्थान अनुषंगिक आहे. प्रसाद तसे जिथं कृपा प्रधान आहे ते प्रसाद महान आहे, जिथं माया अनुषंगिक आहे ते प्रधान प्रसाद कनिष्ठ आहे, म्हणजे सामान्य आहे. तिथं योग्यता जास्त होते, तुमचं म्हणलं ऐकतात ते, तुम्ही नवस केला ते प्राप्त होतात. नवस फेडण्याचं तिथं सामर्थ्य परमेश्वराने ठेवलेलं आहे. मला अशा अशा प्रकारचं मला हे पाहिजे. परमेश्वर तर सर्वच नाही, जीवाचं सर्व जाणतात, तरी पण परमेश्वर या अज्ञान जीवाचं ऐकतात आणि ऐकून तो मनोरथ पूर्ण करतात परमेश्वर. म्हणून त्या ठिकाणी कृपा आणि माया या दोन्ही शक्ती प्रसादाच्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, स्थानाच्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, म्हणून ते स्थान महान आहे, ते स्थान श्रेष्ठ आहे. जसं एखाद्या स्थानाला गेलं आपल्याला पुन्हा पुन्हा त्या स्थानाला जावं वाटतं, मग त्या स्थानाचं काय आपण घेऊन आलो तिथून? वेद घेऊन आलोत आपण, वेद आपल्या संग आणलेला आहे. त्या त्या स्थानाला गेल्याशिवाय आपल्याला स्वस्थ वाटत नाही. तिथं गेल्याशिवाय, स्मरण केल्याशिवाय, पारायण केल्याशिवाय, आ, चिंतन केल्याशिवाय आपलं मन भरत नाही. म्हणजे अशा प्रकारे त्या शक्तीचं आणि आपलं संधान परमेश्वराने लावलेलं आहे. तिथं कृपाशक्ती ठेवलेली आहे. ती कृपाशक्ती तुमचे मनोरथ पूर्ण करते, ती कृपाशक्ती तुम्हाला सहाय्य करते. म्हणून त्या कृपाशक्तीचा हेत पूर्ण करून त्या परमेश्वराचं चिंतन, त्या परमेश्वराचं ध्यान हे करणं हे जीवाचं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे आणि ते करायलाच पाहिजे. अशा प्रकारे आ, या ठिकाणी हा सत्संग सिद्धांत आ, सांगितलेला आहे थोडक्यामध्ये. तर.